विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम मी माझा परिचय देते. माझं नाव सौ प्रणिता दिलीप मुनेश्वर. माझ्या शाळेचं नाव पी एम श्री जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा अटकळी. शाळेचा यू डायस क्रमांक आहे सत्तावीस पंधरा शून्य आठ शून्य शून्य सहाशे एक. माझ्या केंद्राचं नाव अटकळीच आहे आणि तालुक्याचं नाव बिलोली, जिल्हा नांदेड येथे मी कार्यरत आहे. आज आपण इयत्ता सातवीचा समप्रमाण आणि व्यस्त प्रमाण हा घटक बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, समप्रमाण म्हणजे काय, तर आपण इथे दोन उदाहरणं घेतलेली आहे. समप्रमाणाचे दोन उदाहरणं घेतलेली आहे. ते उदाहरणं घेतल्या बघितल्यानंतर आपल्याला समप्रमाण म्हणजे काय आणि त्याची संकल्पना तुम्हाला स्पष्ट होईल. पहा, पहिलं उदाहरण आहे नगरपालिकेतील शाळेतील विद्यार्थी विद्यार्थ्यांना मिळालेल्या वह्यांची संख्या खालील सारणीमध्ये दिलेली आहे. पहा, इथे एका नगरपालिकेच्या शाळेमध्ये काही विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांची संख्या आणि त्यांना वाटप केलेल्या वह्यांची संख्या दिलेली आहे. तर मुलांची संख्या आहे पंधरा, पंधरा मुलांना नव्वद वह्या वाटप झाल्यात. त्यानंतर बारा मुलांना बहात्तर वह्या दिल्यात, दहा मुलांना साठ वह्या लागल्यात आणि पाच मुलांना तीस वह्या लागल्या. तर मुलांची संख्या आणि वह्यांची संख्या यांचं जर आपण गुणोत्तर बघितलं तर या गुणोत्तरामध्ये आपण काय बघू शकतो की पंधरा छेद नव्वद, बारा छेद बहात्तर, दहा छेद साठ आणि पाच छेद तीस.
बहात्तर, साठ, तीस,
आता पहा, आपण एक गोष्ट ऑब्झर्व केली तर आपल्या लक्षात येईल की अंशातल्या संख्येने छेदातल्या संख्येला भाग जातो, जातो की नाही? मग अंशातल्या संख्येने भाग द्या, पंधरा एक पंधरा, पंधरा सक नव्वद, पुन्हा बारा एक बारा, बारा सक बहात्तर, अंशात एकाला छेदामध्ये सहा आले.
पंधरा,
त्यानंतर दहा एक दहा, दहा सही साठ, पाच एक पाच, पाच सक तीस.
पाच, पाच सक तीस,
इथे पहा गुणोत्तर काय आलेलं आहे इथं एक छेद सहा. गुणोत्तर जे आलेलं आहे ते एक छेद सहा आलेलं आहे.
सहा,
आता दुसरे एक उदाहरण पाहू आपण. याच्यामध्ये काय बघित दिलेलं आहे की आकृत्या काही चार आकृत्या दिलेल्या आहेत, चार वर्तुळ दिलेली आहेत आणि वर्तुळामध्ये व्यास काढलेले आहेत. व्यास काढल्यामुळे प्रत्येक वर्तुळाचे काही भाग झालेले आहेत, बरोबर आहे. तर पहिली आकृती आहे ए आकृती. ए आकृतीमध्ये किती व्यास आहे कोण सांगते मला? हा, तू सांग बेटा.
तिच्याकडे कर.
दोन.
किती भाग झालेले आहेत?
दोन.
दोन भाग झालेले आहेत. व्यास किती आहे याच्यामध्ये?
दोन. दोन.
व्यास किती आहे याच्यामध्ये?
एक.
एक व्यास आहे आणि भाग किती झाले?
दोन.
दोन झाले. व्हेरी गुड, छान. म्हणजे एक व्यास असताना किती भाग झाले? दोन भाग झाले.
दोन.
आता बी आकृतीमध्ये किती व्यास आहेत?
दोन.
तू सांग.
बी आकृतीमध्ये दोन व्यास आहेत.
बी आकृतीमध्ये दोन व्यास आहेत. दोन व्यासामुळे किती भाग झाले त्याचे?
चार भाग.
चार भाग झाले. Very good. C आकृतीमध्ये किती व्यास किती व्यास आहेत?
सी आकृतीमध्ये तीन व्यास आहेत. तीन व्यासामुळे त्याचे सहा भाग झाले आहेत.
तीन व्यासामुळे सहा भाग झालेले आहेत. आणि डी आकृतीमध्ये किती व्यास आहेत कोण सांगतं? तू सांग.
चार व्यास आहेत आणि
चार व्यासामुळे किती भाग झाले?
आठ भाग झाले.
आठ भाग झालेले आहेत. तर पहा, आपण ऑब्झर्व केलं तर काय लक्षात येईल की एक भाग म्हणजे एक व्यास होता तेव्हा दोन भाग झाले, व्यासांची संख्या वाढली, भाग झालेल्यांची संख्या पण काय झाली?
वाढली.
कमी झाली की वाढली?
वाढली.
वाढली. म्हणजे जसजशी व्यासांची संख्या आपण वाढवली तस तसं काय झालं, त्या वर्तुळाचे जास्तीत जास्त भाग होत गेले. म्हणजे एक याच्याहून आपण असं म्हणू शकतो की समप्रमाणामध्ये एक घटक वाढला की त्याच्याशी संबंधित दुसरा घटक सुद्धा काय होतो? वाढतो, त्याची सुद्धा किंमत वाढते. मग इथं एक व्यास होता, याच्यामध्ये पहिल्या या आकृतीमध्ये एक व्यास असताना किती भाग झाले? दोन भाग झाले.
दोन.
त्यानंतर दोन व्यास असताना चार भाग झाले आणि तीन व्यास असताना सहा भाग झाले आणि डी डी मध्ये चार व्यास झाले.
चार. सहा.
चार व्यास असताना भाग झाले आठ.
आठ.
म्हणजे जसजसं आपण संख्या वाढवत गेलो तस तसं व्यासांची संख्या वाढत गेली. व्यासावर आधारित काय आहे, त्या वर्तुळाचे भाग झालेत, म्हणजे भाग झालेल्या भागांची संख्या सुद्धा काय झाली? जास्त झाली. म्हणजे हे काय झालं, एकमेकांवर डिपेंडंट आहे. जर आपण व्यासांची संख्या कमी केली असती तर भागांची संख्या कमी झाली असती की वाढली असती? मग कमी झाली असती.
कमी झाली असती.
म्हणून आपण याला काय म्हणतो, इंटरडिपेंडंट आहेत हे. हा, समप्रमाणामध्ये काय असते, दोन गोष्टी दिलेल्या असतात, त्या दोन गोष्टी एकमेकांवर डिपेंडंट असतात आणि पहिली गोष्ट जर कमी झाली तर दुसरी गोष्ट सुद्धा काय होते, कमी होते आणि पहिली गोष्ट वाढली तर तिच्याशी संबंधित दुसरी गोष्ट सुद्धा वाढते.
दुसरी गोष्ट.
आता मला एक उदाहरण कोणी तयार करून सांगेल का? मी एक उदाहरण सांगते, त्या त्यासारखं उदाहरण तुम्ही तयार करून दाखवायचं. आता समजा पाच पेनची किंमत पन्नास रुपये आहे, पाच पेनची किंमत पन्नास रुपये आहे, तर अशा दहा पेनची किंमत किती येईल मग? शंभर येईल, हो ना? मग आणि जर दोन पेनची किंमत म्हटलं तर तू सांग.
दोन पेनची किंमत वीस असेल.
वीस होईल. म्हणजे पहा, आपण काय केलं, पहिला पाच पेन घेतल्या, पाच पेन वरून आपण काय केलं, दहा पेन वाढवल्या. म्हणजे पाच पेन वाढवल्या तर काय झाली किंमत त्याची वाढली. आणि नंतरच्या उदाहरणामध्ये पेनांची संख्या कमी केली तर किंमत सुद्धा काय झाली, कमी झाली.
कमी झाली.
म्हणजे समप्रमाणामध्ये दोन गोष्टी दिल्यानंतर त्यामधली एक गोष्ट जर वाढली तर तिच्याशी संबंधित दुसरी गोष्ट सुद्धा काय होते, वाढते.
वाढते.
आणि पहिली गोष्ट जर कमी झाली तर दुसरी गोष्ट सुद्धा काय होईल, कमी होईल.
वाढते. कमी
कमी झालं तर कमी होईल आणि वाढलं तर वाढेल.
वाढ.
समजलं सगळ्यांना?
हो.
छान, धन्यवाद.